जय भीम मित्रांनो, मी अभिनेता बबन जोशी सनविवीच्या दुसऱ्या पर्वामध्ये तुमचं हार्दिक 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 स्वागत. परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे आणि या जयंतीनिमित्तच एक छानशी आठवण मी तुमच्याशी शेअर करतोय. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल की एक 30 एक वर्षापूर्वी सिंगल स्क्रीन थिएटर होते, ज्याच्यावर लिहिलेलं असायचं की आते शुक्रवार से, म्हणजे येणाऱ्या शुक्रवारी कोणता सिनेमा या थिएटरला लागणार आहे. आता तुम्ही म्हणाल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आते शुक्रवार से सिनेमा याचा काय संबंध? सिनेमा आहे तेच तुम्हाला सांगतोय. मुंबईतील गिरगाव, या गिरगावामध्ये 4 थिएटर, एक मॅजेस्टी, त्याच्याजवळ सेंट्रल सिनेमा, त्याच्याजवळ रॉक्सी सिनेमा आणि शेजारीच ॲपेरा हाऊस. आता ही चारही थिएटर्स तितकीच महत्त्वाची आहेत आणि मराठी प्रेक्षक तुडुंब गर्दी या ठिकाणी सिनेमा पाहायला करायची. पहिलं जे थिएटर आहे मॅजेस्टिक सिनेमा. मित्रांनो, तुम्हाला याची खासियत ही सांगतो की याच मॅजेस्टिक सिनेमामध्ये पहिला बोलपट आलम आरा जो तिथे रिलीज झाला होता, त्याच्या शेजारीच सेंट्रल सिनेमा आणि त्याच्या पुढे रॉक्सी सिनेमा. या रॉक्सी सिनेमाचं महत्त्व असं की तिथे येणाऱ्या शुक्रवारी म्हणजे आते शुक्रवारचे असं जे पेंटिंग करणारे जे पेंटर होते त्यांचं नाव आहे माधव लेले. त्यांना आम्ही बाबा म्हणायचो, जे माझे गुरु आहेत. जे गिरगावातल्या ठाकूरद्वार नाक्याजवळ एक भीमराववाडी आहे आणि या भीमराववाडीमध्ये सुप्रसिद्ध संगीत दिग्दर्शक दत्ता डावजेकर राहायचे. यांच्या शेजारी हे आमचे माधव लेले राहायचे. यांचं वैशिष्ट्य असं की आत्ता जे तुम्ही पब्लिसिटी जाहिराती पाहता तशी पूर्वी हातगाडीवर असे दोन बॅनर दोन बाजूला लागून ती हातगाडी गिरगावात फिरायची, म्हणजे कोणत्या थिएटरला कोणता सिनेमा लागलाय हे कळायचं. त्याच्याच बरोबर नागपाड्याला अलेक्झांड्रा थिएटर आहे, हे इंग्रजी सिनेमाचं थिएटर होतं. इंग्रजी नावं तुम्हाला आम्हाला कळायची नाहीत, मग त्याला ऑप्शन नावं हे आमचे माधव लेले द्यायचे. हिरो के हाथ में गन, हे हो गया अमुक, अशी काहीतरी विचित्र विचित्र नावं असायची आणि लोक ते नावं पाहूनच सिनेमा पाहायला जायचा. हिरो कोण काय कोण हे काय महत्वाचं नाही. हा, आता ब्रुसली, त्याच्यानंतर ही अशी मंडळी खूप प्रसिद्ध होती, त्यांचे सिनेमा जायचे पाहायला. पण सिनेमाचा विषय निघाला ना म्हणून आवर्जून सांगतो की हे जे आमचे माधव लेले आहेत हे जाती धर्मांना ब्राह्मण.
कोणतीही श्रीमंती नाही. साईन बोर्ड पेंटिंग, जे तुम्ही दुकानावर जे नावं पाहता, या दुकानाच्या नावाची पेंटिंग करायची. त्यांना 2 मुली आणि त्यांची बायको जी सरकारी कर्मचारी, जी घर चालवायचे. आणि याच माधव लेलेंनी अतिशय निश्चय असा केला की मला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर सिनेमा करायचा आहे. जवळपासच्या मित्रांची मदत घेतली आणि हा सिनेमा तयार करण्यासाठी त्यांना बरीच वर्ष लागली. जवळपास पैसा नसायचा. पेंटिंगद्वारे जे पैसे मिळायचे ते महिन्याअखेरी 10,000 रुपये जमा झाले की एक दिवसाचं शूटिंग व्हायचं. असं करत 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 हा सिनेमा तयार झाला. याच्यामध्ये सुप्रसिद्ध अभिनेते ज्यांनी डॉक्टर बाबासाहेबांची भूमिका अजरामर केली ते नारायण दुलाके यांनी बाबासाहेबांची भूमिका केली. तर सुप्रसिद्ध संगीतकार दत्ता डावजेकर यांचं या सिनेमाला संगीत आहे. शांताबाई शेळके यांची गीतं आहेत. अनेक खस्ता खात आर्थिक अडचणींना तोंड देत माधव लेले यांनी पोटाला चिमटा काढीत हा सिनेमा तयार केला. प्रत्येकाकडे आर्थिक मदत मागितली, कोणी दिली नाही, पण भारत पेट्रोलियमने अखेरच्या क्षणी त्यांना 1 लाख रुपयाची, ही गोष्ट आहे 90ची, 1990ची. या सिनेमाचं नाव आहे युगपुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कदाचित योग्यरित्या रिलीज झाला नाही. त्यांचं स्वप्न होतं की पुढे आणखीन एक सिनेमा बनवायचा. तुम्ही ETV, त्यावेळेचा ETV म्हणजे इनाडू TV, या टीव्हीवर हा सिनेमा रिलीज होतो. आता कोणत्याही चॅनलला हा सिनेमा दाखवला जातो, पण जात धर्म वगैरे असे जवळ कसली बंधनं न ठेवता या व्यक्तीने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यावर प्रेरणा घेत मी सिनेमा तयार करावा असं त्यांचं स्वप्न होतं आणि तोही त्यांनी साकारलं, त्याला आकार दिला. या अशा सुप्रसिद्ध चित्रकाराला आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त लाख लाख सलाम.